दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्य. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे. माळशिरस तालुक्यातील वेळापूर या ठिकाणी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या सत्काराचं आयोजन करण्यात होतं. तसंच काही रस्त्यांची भूमिपूजन उद्घाटनाचे कार्यक्रमही घेण्यात आले. आणि या कार्यक्रमामध्ये बोलताना माजी आमदार राम सातपुते यांनी नेहमीप्रमाणे अकलूजच्या मोहिते पाटील यांच्यावर तोंडसुख घेतलं. खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्यावर आदिनाथ कारखान्याच्या निवडणुकीत त्यांनी जो काही सहभाग घेतलेला आहे करमाळा तालुक्यातल्या, यावरून असेल किंवा सहकार क्षेत्रावरून त्यांनी मोठी टीका केली. पहा काय म्हणाले राम सातपुते ते.
नाहीये. या ठिकाणी दुर्दैवानं लोकसभेला एक वेगळं वातावरण होतं, खोटे नरेटिव्ह होते, संविधान बचाव सारखा एक नारा त्या ठिकाणी दिला, त्यामुळे माझा आणि रणजित दादाचा या ठिकाणी पराभव झाला. परंतु मला या ठिकाणी एक गोष्ट सांगावी वाटते, ज्यांना गोष्टी फार आवडतात कधी कधी ते भाषणात सांगतात. एक शेतकरी होता आणि दिवस असताना स्वतःच्या म्हशी या ठिकाणी शेतामध्ये चरायला घेऊन गेला. कडक ऊन होतं, परंतु असेच दिवस होते आणि या दिवसामध्ये अचानक त्या ठिकाणी एक असणारा डबकं होतं. त्या डबक्यामध्ये त्यांच्या म्हशी असतील, रेडे असतील, ते सगळे लोळले होते. आणि लोळल्यानंतर काही म्हशी त्या ठिकाणी विजा कडकडायला लागल्या आणि निघून गेल्या. यानंतर एक हल्या मागे राहिला होता, हल्या मागे राहिला होता. पाऊस पडला आणि चिखलाने भरलेला हल्या त्या ठिकाणी पावसात हल्या धुवून निघाला. अशी अवस्था माढा लोकसभेची झालेली आहे. पावसात हल्या धुवून निघाल्यामुळे काही लोकांना वाटतं मी काय कर्तृत्व केलंय, काही नाही. पावसात हल्या धुवून निघालेला आहे आणि आम्ही वेगवेगळे कार्यकर्ते कोणाच्या बापाला घाबरत नाही, तालुक्यामध्ये परिवर्तन केल्याशिवाय राहणार नाही. लढायचं, इथली जनता आपल्या सोबत आहे, त्यामुळं कुणी काही म्हणून. आता इथे आदिनाथची निवडणूक लागली, ज्या आदिनाथ कारखान्याची निवडणूक लागली, इकडून जाऊन लोक शिकवते सहकार वाचवा, यांनी काय काय करून झालं विकून हे सगळं तालुक्याला माहिती ना. तिकडे जाऊन सांगते आम्ही असं करू तसं करू, अरे इथलं विकून खाल्लं ना, इथली सूत गिरणी विकून खाल्ली, कुक्कुटपालन विकून खाल्लं, इथलं काय ठेवलं यांनी. यांना वाटायचं ही आपली खानदानी संपत्ती आहे, परंतु या ठिकाणी हा शेतकऱ्याची संस्था असते, शेतकरी शेअर भरतो. मी मला परवा दिवशी यशवंतनगर कारखान्याचं सांगितलं शेतकऱ्यांनी, आम्ही त्या ठिकाणी 2-2 लाख रुपयाचे शेअर भरले म्हणे, आणि हे आमचे शेअर सुद्धा आता देत नाहीत परत, कारण एका एका शेतकऱ्यांनी 2-2 लाख रुपये भरून हा कारखाने उभा केले. या ठिकाणी ही कारखान्यांना या तालुक्यातल्या जनतेने शेअर्स भरले, सभासद झाले, परंतु यांनी लुटून खायचं काम केलं. या सगळ्या विकृत व्यवस्थेच्या विरोधात आपल्याला संघर्ष करायचा आहे आणि त्यासाठी या तालुक्यात राम सातपुते बाय रोड उभा आहे.